आजवर अनेक गोष्टी आहेत ज्या दृष्टी असूनही आपल्याला पाहता येत नाही, परंतु त्याच गोष्टी दृष्टीहीन बंधू भगिनींना सहज उमगतात. त्यांच्यात जिद्द असते काहीतरी करून दाखवण्याची, धडपड असते स्वतःला जाणून घेण्याची आणि उमेद असते जीवनात उभे राहण्याची. त्यांच्यातील अमर्याद क्षमता आणि धाडसी वृत्ती जाणूनच आधारिका फाउंडेशनचे संस्थापक विनायक मोरे आणि नयन फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष पौत्र अलकर देवेंद्र या संस्थांनी दृष्टिहीन बंधू भगिनींसाठी मदतीचा वसा हाती घेतलेला आहे. नवा ध्येय, नवा संकल्प आपल्यासोबत घेऊन येत आहेत. या वर्षीच्या कृष्ण जन्माष्टमी निमित्त dahihandi दोन हजार चोवीस मध्ये मुंबई ठाणे शहरामध्ये असं एक दमदार गोविंदा पथक, ज्यांच्या जिद्द आत्मविश्वासाला अवघा महाराष्ट्र देश सलाम करतो. त्यांच्या मेहनतीला प्रतिसादाची जोड आणि कृष्ण भक्तीची शक्ती आपण जोडूयात. चला तर मग, येतात ना यंदाच्या dahihandi उत्सवाला? आपण एक हात देऊ मदतीचा, साथीचा.